हे काय चाललंय ग स्वीटी? काय चाललंय? माऊ काय करते बघ माझी. माऊ आजारी होती, बघूया आपण काय करते ती आता. तिला सकाळी दूध दिलेला. आई ग माऊ, ए माऊ, माऊ, ए माऊ, माऊ, बिचारी माऊ गेली बघा. माऊ, माझी माऊ कुठे गेली? ए माऊ, डो माऊ गेली बघा. तू तिकडे हो, तू हो तिकडे, तू हो पाठी हो. सकाळी पोरगा हजार रुपये खर्च करून आला, तिला घेऊन जाऊन आला. हे बघा, पोरग्याने हजार रुपये खर्च केलेले आहेत तिच्यासाठी. आज आल्यावरती थोडं दूध पियालेली. हे बघा, दूध पण दिलेलं तिला सकाळी आणि बघा ती गेली. हे बघ, औषध पाजायचे होते तिला आता संध्याकाळी. औषध पण नाही पियाला बिचारा. सकाळी इंजेक्शन देऊन औषध देऊन आलेला. हजार रुपयाचे औषध आणलेली तरी पण बघा तिला काय फरक नाही पडला. स्वीटी उठ गा, उठ. मी आता घरात आली आणि बघते ही माऊला मी इथे ठेवलेली. तू चल तिकडे, तू कशाला नाटकी करते मध्ये मध्ये? बस ना तिथे, जा तिकडे बस, जा तिथे बस. म्हणून मध्ये कोणावर प्रेम नको करूस तू. माझा पोरगा सकाळी साडेनऊ वाजता घेऊन गेला होता हिला, ह्या पिल्लीला साडेनऊ वाजता घेऊन गेलेला. बघा डोळ्यातून जीव गेला बिचारीचा. माऊ, ए म्याव, माऊ कशी झाली बघ. हे माऊ बिचारी, छोटा पिल्लू होता बघा. माऊ माझी गेली. गप ग, तिला दूध पण ठेवलं होतं मी सकाळी जाताना. माऊ गेली बाबू.
तिला दूध पण ठेवलं होतं सकाळी जाताना. गेली माऊ स्वीटी.